नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. करमाळ्यातून एक मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. विंधन विहिरीतील मोटर काढायला गेलेल्या सुनेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अजून तिची दशक्रिया विधी देखील झाली नव्हती. तोच नीतीने मात्र काळाचा घाला घालत या कुटुंबावर आणखी एक दुःखाचा घाव घातला आहे. टेन्शन घेतलेल्या सासऱ्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. करमाळा तालुक्यातील बिटरगावमध्ये मागील आठवड्यात एक दुर्दैवी घटना घडली होती. मनीषा नितीन मुरुमकर, वय चौतीस, या सकाळीच आपल्या शेतातील विंधन विहिरीमध्ये असणाऱ्या पाण्याची मोटर काढायला गेल्या असता अचानक मोटारीची दोरी तुटली आणि त्यावर असणारे लाकडी दांडक्याचा जोराचा प्रहार मनीषाच्या डोक्यात लागला. हा मार एवढ्या जोराचा लागला की तिचा जागीच मृत्यू झाला. घरातील करत्या धरत्या मोठ्या सुनेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तिचे सासरे लालासाहेब विनायक मुरुमकर व एकसष्ट यांनी खूप मनाला लावून घेतली, कारण तिच्या मागे मुलांची, कुटुंबाची आणि शेताची जबाबदारी होती. आज तिचाच मृत्यू झाल्याने घरातील आधारच गेल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. या टेन्शनमधूनच काल त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. वास्तविक मनीषा मुरुमकर या सुनेचा अजून दशक्रिया विधी देखील पार पडला नाही, तोच घरामध्ये आणखी दुसऱ्या मृत्यूची दुःखद घटना घडली आहे. वास्तविक लालासाहेब मुरुमकर हे बिटर गावातील सहकारी सोसायटीचे चेअरमन होते, तर गावातील एक प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. काल त्यांच्या मृत्यूने संपूर्ण बिटर गावामध्ये शोककळा पसरली आहे.